मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सोशल मीडियावर केलेल्या पोस्टच्या कारणावरून कराडात गुरुवारी वर्चस्ववादाची ठिणगी पडली. कार्वे नाक्यावर एका गटाकडून युवकाला बेदम मारहाण करण्यात आली, तर त्याचा राग मनात धरून दुसऱ्या गटातील युवकांनी जोरदार दगडफेक करीत बारची तोडफोड केली, तसेच पोलीस ठाण्यासमोरही गोंधळ घातलाय. या घटनेने कर्वे नाका, कोल्हापूर नाका परिसरासह शहरामध्ये तणाव निर्माण झालाय. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह अधिकाऱ्यांनी तातडीने कराडला भेट देऊन कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला. शहरातील चौका चौकात तसेच घटनास्थळ परिसरात सशस्त्र पोलीस नेमण्यात आले. अब्रार कोकणे असे मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गत काही वर्षांपासून शहरातील टोळी युद्ध शमले असले तरी अंतर्गत धुसफूस सुरूच आहे. त्यातच गुरुवारी शहरातील एका युवकाने सोशल मीडियावर किंग ऑफ कराड अशी वर्चस्वाबाबतची पोस्ट टाकली. त्या पोस्टवर विरोधी कमेंट करण्यात आल्या. त्यामुळे युवकांच्या गटामध्ये शाब्दिक चकमक झाली. शहरातील युवकांनी सायंकाळच्या सुमारास मुजावर कॉलनीतील अब्रार कोकणे या युवकाला बेदम मारहाण केली. त्यामध्ये तो युवक गंभीर जखमी झाला. परिसरातील नागरिकांनी त्याला उपचारार्थ रुग्णालयात हलवलं, तर मारहाण करणारे युवक तेथून पसार झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर मुजावर कॉलनीतील युवकांचा जमाव जमला. ते सर्व युवक जमावाने कोल्हापूर नाक्यावरील एकाच्या बियर बार समोर गेले. त्या ठिकाणी शिवीगाळ करीत त्यांनी जोरदार दगडफेक केली. त्यामध्ये बारच्या काचा फुटल्या, तसेच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानही झालं. पोलीस उपनिरीक्षक अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. मात्र तोपर्यंत तोडफोड करणारे तेथून पसार झाले होते. घटनेनंतर शहरातील मंडई परिसरासह Mujawar colony, Karve Naka, market yard, Kolhapur Naka परिसरात तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.